कसा वाटला आजचा कॅप्टन्सीचा गेम? ज्या प्रकारे राकेशचा निर्णय होता, खूप लोक राकेशची तारीफ करतात की वा, स्मार्ट मूव, मास्टर माइंड, unbelievable, म्हणजे अनबिलिव्हेबल. ज्या व्यक्तीचं काहीच ओपिनियन नाही, ज्या व्यक्तीला मतच नाही, अशा लोकांना मास्टर माइंड म्हणतायत. सिरियसली, म्हणजे नेक्स्ट लेवल. ठीक आहे, सोडा. तर आज कॅप्टन्सीचा टास्क होता, जिकडे सगळ्यांना फ्रूट्स दिले होते आणि प्रत्येक 3 राऊंड होणार होते. फर्स्ट एका राऊंडमध्ये 4 जे सदस्य होते ते येणार होते आणि एक मताने जे रोशन आणि अनुश्री आहेत त्यांना वोट देणार होते. तर बेसिकली खूप साधा सिम्पल टास्क होता आणि एक मताचा टास्क बिग बॉसने दिलेला होता. का दिलेला होता ते आता लास्ट फेरीमध्ये समजलं. तर फर्स्ट राऊंड झाला आणि फर्स्ट राऊंडमध्ये जे कंटेस्टंट होते सागर, रुचिता, तन्वी आणि करण ह्या 4 लोकांना बोलवलं होतं. त्यांनी जे रोशन आणि अनुश्री आहेत त्यांना क्वेश्चन केले. पण इथं ना जे राकेश आहेत, जे रोशनदादा आहेत ना, त्यांचं म्हणजे ओपिनियनच नव्हतं आणि मला इथं त्यांचं बिलकुल आवडलं नाही की त्यांनी एफर्ट घेतलेच नाहीत. अनुश्री त्यांच्या दोघांमध्ये कॅपेबल मला असं अनुश्री वाटली, कारण तिने ॲटलिस्ट एफर्ट घेतले, लोकांना मनवत होती, बोलत होती, कन्व्हिन्स करत होती. आणि एंड ऑफ the day तुम्ही हरलात, तुम्ही जिंकलात, तुमचे एफर्ट खूप मायने राखतात. आणि तीच गोष्ट अनुश्रीमध्ये ह्या टास्कमध्ये दिसून आली की ती एफर्ट घेत होती कॉन्स्टंटली, कारण तिला बनायचं होतं, ती भूक तिच्यामध्ये दिसत होती. बाकीच्या कंटेस्टंटसारखं नाही की नाही मला द्यायचंच नाही वोट, मला कन्व्हिन्सच करायचं, असा तिचा ॲटिट्यूड नव्हता. तुम्ही त्या घरामध्ये कंटेस्टंट आहोत आणि तुम्हाला त्या गोष्टीसाठीच पैसे भेटत आहेत, तर तुम्हाला तसं त्या गोष्टी द्याव्या पण लागतात ना. पण इकडे तिसरंच काय तर सगळ्या गोष्टी इगोवरती येतात आणि एंड ऑफ the day ह्या गोष्टी होतात. तर बेसिकली फर्स्ट राऊंडमध्ये त्यांनी अनुश्रीला वोट दिलं आणि रुचिता आणि तन्वीचं वोट होतं रोशन दादाला, पण एक मत करायचं होतं, त्यामुळे त्यांनी वोट अनुश्रीला दिला. सेकंड राऊंड चालू होता आणि सेकंड राऊंडमध्ये आयुष, सचिन, राखी आणि दीपाली असतात आणि हा राऊंड चालू झाला आणि त्यांनी त्यांचे क्वेश्चन विचारले की काय तुमची, आणि रोशन दादा ह्याच्यामध्ये थोडंफार बोलले असं मला वाटतं. बेसिकली त्यांना राखी त्यांना काहीतरी कांड करायचं होतं, पण जास्त एवढं काय झालं नाही. तरी पण आयुष तिथे दिसला मला थोडासा, त्याचं ओपिनियन होतं म्हणजे त्याने ठामपणे मांडलं आणि त्याला अनुश्रीला द्यायचं होतं, पण एकमत करण्यासाठी नंतर त्याने रोशनला दिलं, कारण राखीचा मुद्दा होता की मला रोशन यांना द्यायचा आहे. काल जे केलं ना त्याचं हे पण करायला पाहिजे ना, काल जे केलं त्याचं हे करण्यासाठी तिने रोशनला दिलं आणि इथं एक मत अनुश्रीला, एक मत रोशनदादाला झालं. लास्ट होतं, निर्णायक मत होतं असं आपण म्हणू शकतो. लास्टला जे राहिले विशाल, राकेश, प्रभू, हे लोक जे राहिलेत ना त्यांच्यावरती सगळा निर्णय होता आणि प्राजक्ता. पण ह्याच्यामध्ये ना ज्यावेळेस तो राऊंड सेकंड राऊंड चालू होता आणि त्याच्यामध्ये प्राजक्ता आणि करणचं काहीतरी वेगळं चालू होतं. जे फ्रूटच्या कॅमेरामॅनने झूम करून क्लिअरली दाखवलं, कॅमेरामॅन मॅन बिईंग लाईक की काय माझ्यापासून कॅमेरापासून वाचवलं, त्यांनी ते कवर केलं होतं, पण त्यांचं काय ते वेगळं चालू होतं. बट it's okay यार, दोन्ही अडल्ट आहेत, त्यामुळे असं कोणाला जज नाही करू शकत, कारण 24 तास कोणासोबत तुम्ही राहताय तर कनेक्शन होतंच, त्याच्यामध्ये चुकीचं असं मला तर काही वाटत नाही. बट अगेन एक लिमिट असते ना, कारण हा शो फॅमिली शो पण आहे, तर एक लिमिट असते ना, ते क्रॉस नाही झालं पाहिजे, बस इतकंच. कारण ते दोन्ही अडल्ट आहेत आणि आपण जज करणारे कोणीच नाही त्यांचं नातं. ते दोघंही खूप जास्त मेच्युअर आहेत आपण असं म्हणू शकतो. भले गेममध्ये ॲज अ गेमर ते मला चांगले वाटत नाहीत, पण ॲज अ इन्सान सदस्य ते चांगलेच आहेत. त्याच्यानंतर तिसऱ्या टास्कमध्ये इकडे विशालला द्यायचं होतं, विशाल, प्रभू आणि प्राजक्ता तिघांचं ओपिनियन झालं की अनुश्रीला देऊ, कारण बेटर दोघांमध्ये बेटर अनुश्रीच आहे. इकडे विशाल बोलला की कोणीही म्हणलं तरी टोळीमधलंच एक बनणार आहे, त्यामुळे मला त्याच्यामध्ये खुशी आहे की दोघांमध्ये कोणीही म्हणलं तरी. इकडे राकेश, हे टोळीचे प्रिन्सिपल्स मला पटत नाहीत, त्यामुळे मला ओटच द्यायचं नाही. हा राकेशचा मास्टर प्लॅन होता, टोळीला ओट द्यायचं नाही. ज्या व्यक्तीचा मला सांगा, तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये आलाय, प्रत्येक टास्कमध्ये लूप हॉल तुम्ही शोधा, पण तुम्ही टास्कच खेळत नाही, तुम्ही गिवअप करताय. हा काही लूप हॉल आहे. तुम्ही सेम गोष्ट पाठीमागे ज्यावेळेस आता बिग बॉसने काही फन हे दिलं, रिझन दिला, पण मला नाही वाटत मास्टर माइंड आहे हे. बिग बॉसला पाहिजे होतं की कोणीच बनलं नाही पाहिजे. बघा आतापर्यंत बिग बॉसच्या घरामध्ये कोणीच विनर क्वालिटी दिसत नाही, त्यामुळे बिग बॉसला राकेश यांना ना जेंटलमॅनची त्याची छबी आहेच, तर त्याला खूप जास्त विनर क्वालिटी बनवायचं आहे. आता त्याने तो डिसिजन घेतला, त्यामुळे सगळे त्याच्यावर चिडणार ना. तीच गोष्ट त्याला दाखवायची आहे सगळ्यांना की बघा ह्याने हे केलं, गेम फिरवला आणि आता ह्याच्यावरती सगळे चढतायत, बिचारा. त्याला विनर मटेरियल बनवायचं आहे. पण बिग बॉस यार, आम्ही कित्येक सीझन बघतोय आणि प्रत्येकाचं पर्सनॅलिटी समजून येते की कोण काय करतं आणि कोण इगोमध्ये गोष्टी करतं आणि ॲक्च्युअलमध्ये मास्टर प्लॅन किंवा मास्टर माइंड कोण असतं ते समजून येतं. त्यामुळे ह्या गोष्टींना आणि अनुश्रीसाठी मला बिलकुल वाईट नाही वाटत, बिलकुल वाईट नाही वाटत. मी कालच बोलले होते की जे लोक आपल्याला काहीतरी पाहिजे असं सेल्फिश रिझन ह्या गोष्टी करतात ना, त्या लोकांना पण त्या गोष्टी कधीच भेटत नाहीत. किंवा आपल्या फ्रेंडला कोणी कॅरेक्टरलेस बोलतं आहे आणि आपण फक्त कॅप्टन्सीसाठी ते सहन करतो आणि सहन पण नाही करत, त्याच्या साईडनी बोलतो आहे. राखीच्या साईडनी बोलली ती, राखीच्या साईडून बोलली, हे सगळं करून तिला काय भेटलं?
कर्मा कर्मा कर्म आहे, त्यामुळे कर्म चांगले केले पाहिजे आणि इंटेन्शन तुमचं खूप मायने रखतं प्रत्येक गोष्टीमध्ये. तर इथं राकेशने इगोमध्ये हे गोष्टी केलेल्या आहेत. त्याने पहिले पण ह्या गोष्टी केल्या, पण बिग बॉसने गेम पलटला नाही. इथं ॲक्च्युअल मास्टर माइंड बिग boss आहेत, कारण बिग बॉसने निर्णय त्यावेळेस वेगळा निर्णय घेतला. ज्यावेळेस बोलला, ज्यावेळेस राकेश आयुष्यावेळेस बोलला होता की मला ओपिनियनच नाही द्यायचं, त्यावेळेस बिग बॉस बोलले तुम्हाला ओपिनियन द्यावं लागेल. त्याच्यानंतर बोलले ठीक आहे तुमचं राहू द्या, असं बोलले ते. सिरियसली म्हणजे त्यावेळेस वेगळा डिसिजन. आणि सेम गोष्ट आता रुचिताने केली असते ना तर बिग बॉस बोलले असते नाही रुचिता तुम्हाला निर्णय द्यावा लागेल, असं ते बोलले असते क्लिअरली. पण आता हे त्यांचे फेवरेट लाडके जेंटलमॅन आहेत, मास्टर माइंड आहेत ना, जे राकेश आहेत ते मास्टर माइंड आहेत. पण मला एक प्रश्न पडतो, जर तुम्हाला टास्क खेळायचे नाहीत, तुम्हाला कोणत्या फ्रंट फ्रूटवरती काही खेळायचं नाही, तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये का आलात? तुमचं स्वतःचं ओपिनियनच नाही, तुम्ही किती कमजोर आहात त्याच्यावरून समजते की तुमच्याकडे ओपिनियन नाही. त्या विशालचं स्टेटमेंट खूप इथं बरोबर होतं की त्याला स्वतः सोडून कोणी कॅपेबल वाटत नाही, त्याच्या लेवलचे ते वाटतच नाहीत बाकीचे. स्वतः काय करतो भाई. आणि असं जर आता हे बिग बॉसने निर्णय घेतला तर पुढचे जे टास्क होणार ना, जिकडे एकमत पाहिजे असेल कॅप्टन्सीसाठी स्पेशली, तिकडे सगळे टास्क कॅन्सल झाले पाहिजे. सेम गोष्ट रुचिता ज्यावेळेस करते ना, टास्क कॅन्सल करते, कॅन्सल नाही राडा करते, त्यावेळेस सगळे बोलतात भाई कसे टास्क पण नाही. आता म्हणजे काय आता आता ते चालतं. सो आम्ही केलं तर ते वेगळं आणि तुम्ही केलं तर वेगळं. जे सचिन दादा बोलतो त्या कोण प्रभू बोलतो I don't know, कोणीतरी बोलतो ना त्या घरामध्ये की आम्ही केलं तर लफडं आणि तुम्ही केलं तर प्रेम. वा, सेम गोष्ट इथे झालेली आहे की म्हणजे. पण मला असे जे प्लेयर असतात ना, जे इगोवरती गोष्टी घेतात ना, ते मला खूप कमजोर वाटतात. कारण तुम्ही जिंकू द्या ना, एखादा वीक ते जिंकले, एखादा वीक त्यांचा कॅप्टन बनला, तुम्ही द्या त्रास त्यांना, काय फरक पडतो? तुम्ही द्या त्रास त्यांना, बघा तुमच्यातली दाखवा ना. ज्या प्रकारे तुम्ही पाठीमागून गोष्टी करताय पुढून करा ना. आणि मी काय हे बोलते कारण अनुश्रीच्या पाठीमागे ते इतके गोष्टी त्याच्या विरोधात बोलतात आणि समोर येऊन हां हां तू अगं मी असं नाही केलं, माझं ते प्लॅन होता, मास्टर माइंड, हे ते जे कन्वे करण्याचा कोशिश करतात ना ते क्लिअरली समजतं. आता बाकी प्रेक्षकांना जे प्रेक्षक तारीफ करतायत ना, भाई गेम फिरवला, कसला गेम फिरवला, टोळीला काही तसं फरकच पडत नाही, कारण ते नॉमिनेशनमध्ये आलेच नाहीत कोणी, टोळीमधलं कोणीच नॉमिनेशनमध्ये आलं नाही. आणि तुम्ही पण कॅप्टन झाला ना, ते पण कॅप्टन नाही झाले, त्यांना तर आता खुले आम छूट, कुछ भी करलो. तर त्यांना ते तर पहिल्यापासूनच त्यांना भेटलं नाही त्या गोष्टी, ते फर्स्ट वीकपासून.
फर्स्ट वीकपासून त्यांनी मेहनतीचा दरवाजा चूज केलेला होता. ते मेहनतीच्या दरवाजाने आतमध्ये आलेले आहेत. फर्स्ट वीकपासून त्यांना गोल्डन राशन कार्ड भेटलेलं नाही, ते ब्रॉन्झवरती चालत आहेत. प्रत्येक त्यांना कुठली फॅसिलिटी भेटली नाही, कुठं ते नॉमिनेशनमध्ये पण प्रत्येक ह्याच्या वीकला येत होते आणि त्यांना आता नाही भेटलं तर एवढा फरक पडणार नाही, पण तुम्हाला फरक पडू शकतो जर MG नसेल तर. पण MG असणारच आहे सोडा. पण मला तर असं नाही वाटत की हे कोणी मास्टर माइंड आहे. एक वीक कंटेस्टंटचं लक्षण आहे की तुमच्यामध्ये तेवढे गट्स पाहिजे की एखादा राऊंड आपण हारलो ना तरी प्राऊडली तिथं उभं राहून क्लॅप करण्याची हिंमत एखाद्या खेळाडूमध्ये असली पाहिजे. जर तुम्ही तुमच्यामध्ये ती हिंमत नाही, तुम्ही स्वतःला सोडून बाकी कोणाला कॅपेबल समजत नाही, कसले काय काय तुम्ही काय करताय? ठीक आहे सोडा, त्यांचे फॅन्सला वाटतं मास्टर माइंड तर ठीक आहे, मास्टर माइंड असू शकतो. पण ह्याच्या पुढचे नेक्स्ट नेक्स्ट म्हणजे तुम्हाला कॅप्टन पण नको आहे, तुम्हाला सगळी ड्युटी पण केलेली हवी आहे. कसं होणार, कसं होणार बापट असं केल्यानंतर? पण ठीक आहे, त्यांना खुशी मिळते की आपण खूप चांगली गोष्ट केली. तन्वी तर भाई एवढ्या उड्या मारत होती, पण अनुश्रीचा चेहरा बघून मला हसायला आला, भारी वाटलं. पण तिने ॲटलिस्ट ट्राय केलं होतं तर त्याचं फळ भेटलं पाहिजे होतं. बट ठीक आहे, जाऊ द्या, नाही भेटलं तर नाही भेटलं. त्याच्यानंतर अनुश्रीला रागाला पण तिने राग कशावरती काढणार आणि तिने जाऊन राकेशचे कपडे सगळे असे फेकून दिले. बट मला असं वाटतं की कोणाच्याही पर्सनल गोष्टींना हात लावायचा आपल्याला काही अधिकार नाही, कारण तुम्ही नॅशनल टेलिव्हिजनवरती असाल किंवा कुठेही असाल, पण एखाद्याचं पर्सनल गोष्टी, पर्सनल सामान असू दे, त्याला हात लावा. तुम्ही बाकी गोष्टी ड्युटी करू नका, हे बाकी टास्क करू नका. जसं राकेशने नाही केलं त्याला बिग बॉसने काहीच बोललं नाही, तुम्ही पण टास्क करू नका. पर्सनल स्टाफला, पर्सनल आपलं जे सामान असतं त्याला हात लावायचं नाही. पण हे करून काय भेटणार? त्यांनी ते तो गेला तिच्याकडे मनवायला तिला, ती बोलली मला तुझ्याशी बोलायचं नाही, पूर्ण सीझनमध्ये बोलायचं नाही. तो गेला आतमध्ये आणि ते तन्वी, आता दिव्या आणि ओंकार गेले त्याचे प्यादे, आता नवीन प्यादे झालेत. मी हे प्यादे बोलते कारण राकेश स्वतः बोलला की तू रोशन आणि बाकीचे ते तुझे प्यादे आहेत, म्हणून मी पण त्यांना प्यादे बोलते. नाहीतरी हे शब्द राकेशचे आहेत हा, नाहीतर कारण ते सो कॉल्ड क्लासवाले लोक असे शब्द वापरत नाही असं तुमचं म्हणणं असतं, बट तेच बोलतात, त्यामुळे त्यांचे शब्द त्यांच्यावरती उच्चारते. बाकी इथे ना आता दोन नवीन प्यादे झाले, त्याच्यात एक तन्वी एक प्रभू. राकेशचा प्यादा तन्वी, तन्वीचा प्यादा प्रभू. तो फक्त तिच्या पाठी पाठी करत असतो, तिचं हे बांधतो, तिचं हे करतो. भाई तुझा गेम दाखव प्रभू, तू इंडिव्हिज्युअल खूप स्ट्रॉंग आहे, तुझं ओपिनियन आहे, तुझ्याकडे ती बोलण्याची कला आहे, पण तू तिच्या पाठी पाठी करून पूर्ण गेम खराब करतोय तो. आणि ह्याच्यानंतर तिथे सागरदादा बसले होते, त्यांचं ते फ्रस्ट्रेट झाले होते, कॅप्टन्सी फायनली संपले आणि राकेश तिथं जाऊन मस्त तयार बियार होऊन त्याच्या पुढे माझी तारीफ कर आणि तू कॉमेडी कर आणि तू हे कर. अरे भाई ते डायरेक्ट बोलतात की माझ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलं नाही की मला इथे येऊन कॉमेडी करावी लागेल. <clears throat> काय आन्सर दिले, वा वा. तिकडे नंतर राखीचं, राखी बिंग राखी, राखीचं प्राजक्ताचं चालू झालं. आणि इथे ना इतके चुकीचे शब्द बोलते की तुझं तोंड डुकरासारखं आहे, 10 किलो मेकअप, पूर्ण तिच्या फीचर्सवरती तिला शेम करते. आणि हे खूप चुकीचं आहे की तुम्ही अशा मोठमोठ्या सेलिब्रिटींना तुम्ही पाहताय की ते तुमच्यावरती असे कमेंट करतात आणि त्याला नॉर्मलाईज केलं जातं, त्याला एंटरटेनमेंटच्या नावाखाली विकलं जातं आणि मग तेच गोष्टी बघून म्हणतात की हे तरी करू शकतात, मग आपण का नाही करू शकत? ह्या गोष्टी खूप चुकीच्या आहे की कोणाला कोणाच्या फीचर्सवरून असं शेम करणं. मग राखीला ते एंटरटेनमेंटचं नाव वाटतं. आणि तिचं किचन साफ नाही, वॉशरूम साफ नाही, हे साफ नाही. राकेश, तन्वी, राखी यांना खूप प्रॉब्लेम आहे साफ नाही. प्रत्येकाने साफ ठेवायला पाहिजे, प्रत्येकाचं पर्सनल गोष्टी असतात. पण <clears throat> captain तुम्ही कॅन्सल केला, आता ते का करतील? तर तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना, तुम्हाला असं वाटतं की घर स्वच्छ ठेवलं पाहिजे, करा ना मग तुम्ही. एवढा प्रॉब्लेम आहे, करा ना तुम्ही. आहेत ना 4-5 जण आहेत ना तुम्ही, बोलायला येतं ना, बोलता आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, तुम्ही करा ना. तुम्हाला हायजेनिक पाहिजे, तुम्ही करा, तुमचं घर आहे ना, तुम्ही बोलताय. बेसिक गोष्ट, ज्याला खरंच हायजेनिक पाहिजे असती ना, ते स्वतःहून गोष्टी करतं, त्यामुळे ते कोणाला सांगत नाही तिथे जाऊन तुम्ही हेच करत नाही, तुम्ही तेच करता. त्याच्यावरून पाहिजे राखी भडकली, राखीने काचेच्या प्लेट घेतल्या आणि पूर्ण सिंकमध्ये फेकल्या. त्या काचेच्या प्लेट होत्या, चुकून एखादं उडून कोणाच्या डोळ्यामध्ये गेलं असतं ना तर खूप मोठं नुकसान झालं असतं. बिग बॉस ह्यावेळेस तुम्हाला अनाऊन्स करता येत नाही. तिनं त्याच्यानंतर पण अजून प्लेट घेतल्या आणि धाडदिशनी फेकून पूर्ण काचा स्प्रेड झाल्या. आणि इथं एकाने पण स्टँड घेत नाही. इकडे तन्वी, बाकी सगळे त्याला सपोर्ट करतायत की तू, आणि स्पेशली राकेश आणि दीपाली तिला भडकवतात, तू कर, तू कर, तू करू शकतेस. अरे त्या काचेच्या गोष्टी कोणाच्या डोळ्यामध्ये, कोणाच्या स्किनवरती गेल्या, तिथं बिग बॉसना आठवत नाही की आता इजा होऊ शकते, हे होऊ शकतं, ते होऊ शकतं. पण बिग बॉस जाऊ द्या, त्यांचे काय फेवरेट कंटेस्टंट आहे त्यांच्या व्यतिरिक्त ते बोलत नाहीत. एनिवेज, तर इथं नंतर प्राजक्ता बोलली की मी तर नाही हे क्लीन करणार. का क्लीन करणार? बरोबर आहे, स्टँड क्लीन केलंच नाही पाहिजे. ज्याने ते मेस केलं त्यानेच क्लीन केलं पाहिजे. त्याच्यानंतर ते तन्वी कॅरेक्टर आपलं सुनबाईचं, मी खूप ती कधी कधी मला असं वाटतं की ती ना बिग बॉसमध्ये तानिया मित्तलची ॲक्टिंग करते की ती साडी अशी अशी साडी घेणार आणि मी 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 क्लीन करते, मी करते, तू कशाला आली आता, असं तिचं चालू असतं. भाई आम्ही लाखो प्लॅटफॉर्म आहेत अशा सिरीज पाहण्यासाठी, अशी परफेक्ट भाऊ पाहण्यासाठी, त्यामुळे तू असं वागू नको. आम्हाला ते समजतं क्लिअरली नाटक आहे ते. तिने ते क्लीन केलं, बाकी काय क्लीन केलं. त्याच्यानंतर ते सागर आणि राखीमध्ये चालू झालं की खायला लागतं ना, जेवण लागतं ना, तर मग क्लीन करायचं. सागर पण भडकले ना भाई. राखीला बोलणं खूप गरजेचं आहे. आणि सागरने जे उत्तर दिलं मला ते आवडलं. नको बनवू जेवण माझ्यासाठी, नको बनवू. तिचं हे बोलणं खूप महत्त्वाचं आहे. कसं गिळायला लागतं ना, खायला लागतं ना, मग करा ना. जर तुला पण लागतं ना गिळायला, तुला पण खायला लागतं ना, मग तू कर. तू बाकी ते करतील नाही करतील त्यांचा प्रॉब्लेम ते बघून घेतील. पण हे जे लिमिट आहे ना एंटरटेनमेंटचं, खूप जास्त क्रॉस करते. बाकी त्याला टॉयलेट क्लीन करायला सांगते, बाकी हे करायला सांगते, ते करायला सांगते. ते बोलतात मी कॅप्टन नाही, कालपर्यंत होतो, आज कॅप्टन नाही, विषय संपला. कारण तुम्ही कॅप्टन बनू दिला नाही, आता तुम्हाला हायजेनिक पाहिजे, तुम्ही क्लीन करा. कॅप्टन्सी रूम त्याने सागर दादाने का क्लीन करायची? तो आता कॅप्टन नाही आहे आणि नवीन कॅप्टन तुम्ही होऊ दिलं नाही. सागर दादा बोलतात की ज्या वेळेस कॅप्टन मला सांगाल त्यावेळेस मी करेल. भाई एवढं हसायला आलं ना, कुठून कॅप्टन आणणार आता? कॅप्टन आणणार कुठून? मास्टर माइंडला विचारा कॅप्टन कुठून आणणार आणि काम कसं करून घ्यायचं. बाकी ठीक आहे, जाऊ द्या, ज्या गोष्टी झाल्या त्या सोडून द्या. त्याच्यानंतर संतूरचा एक ह्याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर राखीची कॅप्टन्सी बिग बॉसने रद्द केली, कारण तिने प्लेट फोडले आणि नियमाचं पालन केलं नाही. पण अगोदर नियम राकेशला समजावा की ओपिनियन देणं हा सगळ्यात मोठा नियम असतो. मला सांगा, राकेशच्या एका मताला बिग बॉसवरनी त्याच्यावर डायरेक्ट डिसिजन सुनावलं की कोणीच कॅप्टन बनणार नाही. मग बाकीचे जे 13 लोक आहेत त्यांच्या ओटला काहीच किंमत नाही का? फक्त राकेश एका एका त्याच्या ओटला किंमत आहे का? क्लिअरली इथं अनफेअर गोष्टी झालेल्या होत्या, बट ठीक आहे, शो मस्ट गो ऑन आणि काय बोलू शकतो ना. बाकी जनता तर सपोर्ट करते राकेशला. मला तर तो त्याच्यामध्ये एक पण विनर क्वालिटी वाटत नाही. विनर कसा असतो, लीडर कसा असतो? विनर तोच असतो जो लीडर बनण्याच्या लायक असतो आणि लीडर सगळ्यांना घेऊन चालतो. तो कधी पण इगोवरती गोष्टी घेत नाही. त्याच्यामध्ये सगळे शेड असतात. मी असं कधीच बोलत नाही की विनर हा राईटच असतो, विनर हा ग्रे शेडमध्येच असतो. असं नाही की प्रत्येक वेळेस राईट राईट रॉंग रॉंग. कधी तो हारतो, पण प्रत्येक वेळेस जिंकणाराच विनर नसतो. जाऊ द्या. त्याच्यानंतर संतूर मम्मीचा टास्क झाला आणि सगळ्यांनी एकेका लेडीला हे चूज करायचं होतं की त्यांच्याविषयी तारीफ करायची होती. बेसिकली सगळ्यांनी सगळ्या लेडीला चूज केलं, म्हणजे आयुषने, विशालने, सगळ्यांनी चूज केलं, राखीला चूज केलं, दीपाली, तन्वी, रुचिता, प्रत्येक लेडीला सगळ्यांनी चूज केलं. फक्त अनुश्रीला कोणी चूज केलं नाही. हे भरपूर लोकांनी नोटीस केलं असेल मे बी. बट अनुश्री, तू फक्त तुला प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल गोष्टी करायच्या असतात, पण प्रॅक्टिकलमध्ये तुझ्याकडे एक पण नातं नाही, ही गोष्ट तुला समजली असेल. आपल्याला एवढी फील नसेल झाली, पण तिला फील झाली असेल, कारण एका दिवसात दोन गोष्टी झाल्या. एक तर कॅप्टन्सी गेली, तिला खूप 100% खात्री होती की तिच्याकडे कॅप्टन्सी येणार, आणि सेकंड थिंग इथं तिला कोणी चूज केलं नाही. बाकी करणने राखीच्या विषयी बोलले, पण निगाहे कही था निशाणा कही था अशा गोष्टी होत होत्या. तो लास्टचं जे दिल होतं ना ते तर ॲक्च्युअलमध्ये प्राजक्तासाठी होतं, जे तिच्याकडे बघून होतं. पण राखीविषयी तो बोलला की खूप चांगली, खूप तारीफ केली, राखीला चांगलं वाटलं. नंतर राखी इमोशनल पण झाली होती. पण त्याच्यानंतर ना मला इथे आयुषची एक गोष्ट पॉईंट आवडला की कोणी अनुश्रीला चूज केलं नाही, पण लास्टला ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी होत होत्या, लास्टला त्याने अनुश्रीचं नाव घेतलं की मी तुझी तारीफ केली होती त्यावेळेस, तू एकटीच होती जिची मी तारीफ केली होती, असं त्याने बोललं. आणि ती गोष्ट मला खूप भारी वाटलं की यार आपल्याला एखादी व्यक्ती आवडत नाही किंवा त्याने निगेटिव्ह गोष्टी केल्या ठीक आहे, पण असं लेफ्ट आउट फील करवाणं खूप चुकीचं आहे. आणि प्रत्येक एका चुकीवरून सगळ्याला जज, होल त्याची पर्सनॅलिटीला जज नाही करू शकत आपण, असं माझं ओपिनियन. चांगलं केलं तर चांगलं बोलायचं, वाईट केलं तर वाईट बोलायचं. तर तिला खूप जास्त लेफ्ट आउट फील झालं, पण आयुषने खूप चांगलं केलं की तिला ते संतूरचं हॅम्पर दिलं. आणि इथे त्याच्यानंतर राखी थोडीशी इमोशनल झाली की तिची पण तारीफ केली ना करणने केली वगैरे. आणि तर राकेश आणि रोशनाचं मला बिलकुल नाही आवडलं की माझ्यासाठी हे पण आहे ते पण आहे. अरे एकाचं नाव घ्यायला सांगितलं, एकाचं घ्या ना नाव, कशाला मॅनिपुलेट करताय? शुगर गेमचे रूल महत्त्वाचे असतात, तुम्ही रूलच पाळत नाही तर तुम्ही रूल पाळणं खूप इम्पॉर्टंट असतं. आणि सेकंड थिंग, लूप होल्स असतात, पण लूप होल्स रूल तोडून नसतात. जाऊ द्या, आता भरपूर लोकांना राग पण येऊ शकतो की ह्या सगळ्या गोष्टी विषयी, पण आजच्या एपिसोडमध्ये एवढं झालं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.